आणि नवनिर्मिती केलेल्या गणेश मंदिरांची डॉक्युमेंटरी. गणेश मंदिरांचं दर्शन घडवणारी एकवीस भागांची मालिका प्रथम तुला वंदितो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार.
नमस्कार. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत बा देवा महाराजा मालिकेअंतर्गत प्रथम तुला वंदितो या विशेष भागांमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रथम तुला वंदितो या विशेष भागांमध्ये आपण श्री गणेश मंदिरांचे दर्शन घडवणार आहोत. आज आपण कुडाळबाव मार्गावरील कविलकाटे येथे श्री सिद्धी गणपती मंदिरचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू महाद्वार.
कविलकाटे कुडाळ येथील श्री सिद्धी गणपती मंदिर. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत बा देवा महाराजा या धार्मिक मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शक मायबाप, आपण आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल सर्वजणांचे आभार. बा देवा महाराजा मालिकेअंतर्गत प्रथम तुला वंदितो यांमध्ये आम्ही श्री गणेश मंदिरांची महती आणि प्रचिती करून देत आहोत. या कार्यक्रमांतर्गत आम्ही आज पोहोचलो आहोत कुडाळ येथील कविलकाटे गावामध्ये. कविलकाटे येथील प्रसिद्ध व नवसाला पावणाऱ्या श्री सिद्धी गणपती मंदिरामध्ये गणरायाचं आपण दर्शन घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या मंदिराची महती, माहिती आणि प्रचिती. कविलकाटे येथील प्रसिद्ध व नवसाला पावणाऱ्या श्री सिद्धी गणपती मंदिरामध्ये गणरायाचं आज आपण दर्शन घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या गणरायाची महती, माहिती आणि प्रचिती. चला तर मग कुडाळ येथील कविलकाटे या गावातील सिद्धी गणपती मंदिरामध्ये.
नवसाला पावणाऱ्या गणपतीचं श्री सिद्धी गणपती मंदिर कुडाळगाव रस्त्यावर कविलकाटे येथे वसले आहे. कुडाळ रेल्वे स्थानकापासून काही मिनिटांच्या अंतरावर असलेले हे मंदिर हे मंदिर एकोणीसशे सत्त्याण्णव साली बांधण्यात आले. सुरुवातीला हे मंदिर माडाच्या झावळ्यापासून एका झोपडीच्या स्वरूपात बांधण्यात आले होते. कविलकाटे ग्रामसेवा संघ व कविलकाटे परिसरातील ग्रामस्थ व आजूबाजूच्या परिसरातील दानशूर गणेश भक्त यांच्या सहकार्यातून या मंदिराची सुस्थितीत उभारणी करण्यासाठी गणेश भक्त एकवटले आणि मग काय, हे गणपती मंदिराचं कार्य हळूहळू सिद्धीस जाऊ लागले. येथील दानशूर व्यक्ती सुरेश दळवी यांनी मंदिर बांधणीसाठी आपली जमीन दिली. मग हळूहळू अनेक गणेश भक्त दानशूर व्यक्तींचे या गणेश मंदिराचे काम पुढे सिद्धीस नेण्यासाठी हात पुढे येऊ लागले.
ह्या मंदिराची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव फेब्रुवारीमध्ये झाली. पण त्याआधी आम्ही मुंबईमध्ये एक मंडळ स्थापन केलं, त्याच्या ते रजिस्टर करून घेतलं. त्याच्यानंतर आमचे काही ठराविक हे हे होते, त्यांना सगळ्यांना हे करून आम्ही रजिस्टर केलं तिकडे जाऊन, वरळीला जाऊन. त्यानंतर आमचे पहिले सुरुवातीचे जे अध्यक्ष होते ते डुबाजी, वसंत संभाजी डुबाजी, हां, ते होते एक पंधरा सोळा वर्ष अध्यक्ष होते.
वसंत संभाजी डुबाजी,
त्याच्यानंतर ते आमचे सेक्रेटरी होते सहदेव पांडुरंग पावसकर, आणि मी त्यावेळी खजिनदार होतो. ज्यावेळी का हे वारले,
डुबाजी
डुबाजी वारले, त्यावेळी मी अध्यक्ष झालो. आणि त्याच्यानंतर या मंदिराची जरा थोडीशी भरभराट केली आम्ही.
पहिली कल्पना ही डुबाजी, ही कल्पना, गावात मंदिर असावं ही त्यांची कल्पना पहिली.
पहिली सुरुवातीची
त्यांनी विचार मांडला त्या मिटिंगमध्ये. त्या मिटिंगपासून सुरुवात जी केली मंदिर बांधण्यासंबंधी, ती सुरुवातच झाली.
त्यावेळेला जागा अपुरी असल्यामुळे मंदिरची जागा नक्की ठरवत नव्हती. त्यावेळेला काय झालं, जागा कुठली धरावायची, त्यावेळेला तिथं आळवे म्हणून आहेत, त्यांच्या नातू त्यांच्या हातात छोटा होता लहान, त्याने एक जास्वंदीचं फुल तोडलं, तोडलं मुलांनी,
एवढा एक नातू होता त्याने खिशात फुल तिथे ठेवलं, जागेवर ठेवलं, तिथेच आम्ही
काही फेकलं म्हणतात त्यांनी. दादा ते सांगायचे की तिथं त्यांनी असं ना फेकलं, म्हणजे हे विचार करतात सगळे कुठं ठेवलं. मग म्हणाले मुलांनीच कौल दिला आहे, काय म्हणजे गणपतीने कौल दिलेला आहे आणि जास्वंदीचं फुल पडलं. मग तो स्पॉट झाला तर चारी साईडनं बरोबर सेंटरच काढला तो नेमका, आणि तो तिथं मग चरस्थापना केली पहिला, भटजी बोलून चांगलीच केली. मग तिथं मी साजरा केला होता. दुसऱ्या वर्षी मग पत्र्या शेड बांधून उत्सव साजरा केला. तेव्हा पण प्रसाद केला होता, महाप्रसादच करायचा, छोट्या प्रमाणात होतं. आणि तिसऱ्या वर्षी मग म्हणाले तर गणपती मंदिर बांधूनच त्याने मग मूर्ती विर्ती सगळे ह्याने आणलं मुंबईकरांनी सगळे. हे मुंबई ग्रामसेवा मंडळ म्हणून स्थापन केलं आहे मुंबई मंडळाने, रजिस्टर केलेलं आहे. आणि त्याच्यात सगळ्यांना लोकांचा पण उत्साह प्रतिसाद चांगला मिळाला आणि वाढतच गेलं.
आणि गावातले जे काय हेवे दावे बरेचसे कमी झाले. कुठं मारामारी त्यांच्या काही नाही तसं.
आणि ज्या वेळची ती परिस्थिती होती पूर्वीची, गणपती मंदिर व्हायच्या आधी, ती आता दिसत नाहीये.
हां. हां.
हम्म.
आता कुठेतरी छानपैकी टुमदार घरं दिसत आहेत, चांगल्यापैकी भांडणं होत नाही, कोणी काही हे करत नाही आणि अतिशय सुंदर.
हम्म.
आम्हाला पण खूप खूप चांगलं वाटतंय की आमच्या गावामध्ये मंदिर आहे, लोक पाया पडायला येतात सकाळी उठून. जे कुडाळात जाणार होते, बांबोळीत जाणार होते, ते इथे आम्ही करून दिलं.
संकष्टी येणार आहे भरपूर.
आम्हाला त्याचे अभिमान आहे जेवढं आपण केलेल्या कामाचं.
श्री सिद्धी गणपतीची मूर्ती राजस्थानवरून बनवून आणण्यात आली. मंदिर परिसरामध्ये प्रवेश करतानाच प्रवेशद्वार, त्यानंतर मंदिरामध्ये जाता येतं. मंदिरात बसवण्यात आलेली मूर्ती अतिशय आध्यात्मिक शांती देणारी आहे. श्री गणेशाची प्रचिती दूरवर पसरलेली आहे. संकष्टी, अंगारकी चतुर्थी निमित्त या मंदिरात दूरवरून भाविक नवस बोलण्यासाठी व नवस फेडण्यासाठी येत असतात. शिवाय दररोज भक्त हजेरी लावतात. महामारीचा काळ सोडला तर माघी गणेशोत्सवाला येथे मोठी जत्रा भरते. या निमित्ताने दूरवरून भाविक या गणेशोत्सवाला हजेरी लावतात. यावेळी इतर धार्मिक व पारंपरिक कार्यक्रमाबरोबरच इथे सुरू असलेला पूर्ण दिवस महाप्रसाद हे देखील या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असतं. या निमित्ताने भक्तजन वस्तू स्वरूपात व रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणात दान देत असतात. महामारीच्या काळात या मंदिर समितीने गरजू लोकांना बरीच मदत केली हे देखील या निमित्ताने आवर्जून उल्लेख करणे क्रमपात्र वाटते. मंदिराच्या समोरच सभामंडप असून या ठिकाणी विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम होत असतात.
हे गजानन हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.